चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात महत्त्वाच्या टॉप आणि ठळक बातम्या. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन बातम्या आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. केंद्र सरकारने उद्योगपतींचे 16 लाख कोटींचे कर्ज केले माफ, शेतकऱ्यांचा एक रुपया सुद्धा माफ केला नाही, राहुल गांधी. 900 शेतकऱ्यांचे 3.5 कोटींचे अनुदान रखडले, ठिबक सिंचनसह ट्रॅक्टर शेती अवजारांचे अनुदान बाकी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. बांधकाम कामगारांना मिळणार आर्थिक मदत, नोंदणी केली नसेल तर नोंदणी करून घ्या. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. हंगामाच्या अखेरपर्यंत 2,35,000 मे आणि टन ऊसाचे गाळप. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना 17 कोटींच्या अवकाळीची मदत, आवताडे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. लाडक्या लेकीला 18व्या वर्षापर्यंत मिळणार 1 लाख रुपये, 235 अर्ज झाले आहेत सादर. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. गाईच्या दुधासाठी लिटरला 5 रुपयांचे अनुदान प्रस्ताव केला आहे दाखल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक विमा अग्रिमचा दुसरा टप्पा 1 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 76 कोटी वर्ग जमा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. खरीप हंगाम 2023 मध्ये पावसाच्या खंडाने नुकसान झालेल्या व पहिल्या टप्प्यात अग्रिम न मिळालेल्या बीड जिल्ह्यातील 1,11,601 शेतकऱ्यांना अग्रिमचा 76 कोटी 27 लाख रुपये इतका दुसरा टप्पा मंजूर करण्यात आला असून त्याचे वितरण थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर करण्याची सुरुवात झाली आहे. या अगोदर पहिल्या टप्प्यात जिल्ह्यात 241 कोटींचे वितरण 99% पूर्ण झाले आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची माहिती.